जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो, मी तुमचा खास मित्र Trishul आणि स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवर. आज सकाळीच एक बातमी वाचली की काल कोल्हापुरामध्ये पंचेचाळीस मराठा संघटनांची बैठक झाली आणि त्यांची ते लाखोंची गर्दी पाहून मी तर सुन्नच झालो बा. मला एकदम धडकीच भरली. बघा फोटो बघा. खरं म्हटलं तर आता अजून काही बोलायचं कामच राहिलं नाही. व्हिडिओ संपवला तरी बी चालते, कारण फोटोत इतकी गर्दी की आता पाटलांचं काहीच खरं नाही बुवा असंच समजून जा. अबे जरा तरी लाजा वाटू द्या, कशाला असा करून घेताय स्वतःचा आणि समाजाचा पण. ते इतर जातीचे बांधव काय विचार करत असतील तुमच्याबद्दल? इतकी कशी हाव हा की अक्कल गहाण ठेवून गेले अंडाच्या गोट्या चाटायला. मागच्या वेळेला असंच पाटलांना श्रेय भेटावं नाही म्हणून त्या शिंदे साहेबांनी बाई बसवली होती तिकडे संभाजीनगरला, आणि आता हे फडणवीसांनी बसवले हेमले. बांधवांना तुम्हाला सांगतो, हे जे आरक्षण आहे ना हे तर सरकारला देणं भागच आहे. सर्व गॅझेटही लावावे लागतील, कारण परिस्थितीच तशी उभी करून ठेवली आहे मनोज जरांगे पाटलांनी आणि आपण आपण म्हणजे तुम्ही आम्ही जरांगे पाटलांचे समर्थक, सर्वसाधारण गरजवंत मराठा. आणि आपण जेव्हा ही सगळी मेहनत घेत होतो ना तेव्हा हे सर्व संघटना कुठंच नव्हत्या, ना आपल्या ना पाटलांच्या मागे. ह्याच्यातलं कोण तर बघितलं का तुम्ही कधी? संघटनेच्या नावाखाली पैसा कमवणे, पेड आंदोलन उभे करणे आणि सरकारशी तडजोड करणे, संघटनेच्या आडून आमदारक्या मोठमोठ्या मंडळावर पद मिळवणे, हेच यांचं चालू होतं. आणि नंतर झाली पाटलांची एंट्री. सगळ्यात पहिल्यांदा जर काय झालं असेल ना तर हे सगळ्या दुकानदाऱ्या बंद झाल्या या हांडग्यांच्या. सरकारला बी कळालं की आता मराठी आता फक्त पाटलांच्याच माग आहे, संघटनेच्या नाही. म्हणून एक मागच्या सरकारनं पण एक कॉपी आंदोलन उभं केलं, पण ते आपण फेल पाडलं. मग आता हे निरुपयोगी फराळाची मुळी बांधली आणि ते पण पहिल्याच फोटोत फुस. <laughs> बरं आता हे बेचाळीस संघटना एकवटल्या ना तर करा म्हणा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आमरण उपोषण करा म्हणा, किमान आठ दिवस तरी करा चालू. समाजालाही कळू द्या तुमची समाजनिष्ठा. नाही तसं जमणार नाही तुम्हाला. कुठं होत्या त्या संघटना? संतोष देशमुखांचा विषय एवढ्या टोकाला गेला, दिलं का एखाद्या तरी संघटनेनं साधं निवेदन तहसीलला तरी? ओबीसी नेते वापरून झाले, आता मराठा संघटनांची बारी. अरे बेचाळीस संघटना शंभर लोक जमवायची लायकी नाही यातल्या काहींची, चालले हिमालयाला वगळायला.
तुम्ही बाकीच्या सगळ्या संघटना एकत्रित येत आहे, मनोज जरांगे पाटलांना मात्र वगळलं गेले.
नाही, आम्ही पंचवीस वर्षापासून ज्या संघटना काम करतात त्या संघटना ह्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. ह्या सगळ्या संघटना आजपर्यंत पंचवीस वर्षापासून काम करत आल्यात आणि त्यांना आज कुठं व्यासपीठही नाही आहे आणि धड मराठा समाजाचा प्रश्नही सुटलेला नाही आहे.
पंचवीस वर्षापासून काम करत आहोत, आता कुठं स्टेजही मिळत नाही. तर ही बिमारी आहे स्टेज. ह्यातल्या चार दोन संघटनांना खरंच ग्रेट माणसांनी उभ्या केल्यात. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, विनायकरावजी मेटे साहेब असतील, पण त्यांच्या पश्चात काय केलं ह्या पंचवीस वर्षात? निव्वळ लिफाफे आणि मोठेपणा.
थोडी पटलेली नाही. जोपर्यंत सरकारबरोबर तुम्ही समंजस वाटा वाटाघाटी करत नाही, सरकारबरोबर जाऊन बसत नाही, सरकारकडनं आपल्या मागण्या मान्य करून घेणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे सरकारबरोबर बसून हा प्रश्न सोडवून घ्यावा लागेल. आजपर्यंत ज्या मराठा समाजाचे प्रश्न सुटलेले आहेत ते सरकारबरोबर वाटाघाटी करून आम्हाला.
आणि अजूनही यांना ह्याच्यात वाटाघाटी करायची आहे.
अवघड आहे. तुम्ही पस्तीस वर्षात काय केलं ना हे मलाच काय पण समाजालाही माहित नाही. पण पाटलांनी पंधरा महिन्यात अडीच कोटी समाज ओबीसीत घातलाय. हा, नेक्स्ट.
कुणबीमधून मिळालं पाहिजे की मराठा म्हणून मिळालं पाहिजे?
कुणबी मराठा कुण कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी ज्यांना मिळतंय त्यांना मिळतंय आजही. काय आमचे सगळे राजकीय नेत्यांच्या कुणबी सर्टिफिकेट आहेत. ज्यांना मिळत नाही त्याच्यातून किंवा ज्यांना नको आहे त्याच्यातून, त्याच्यासाठी आमची मागणी आहे. आणि तो आम्ही माझा विषय तो मी बैठकीत मांडेन, इथे मला मांडता येणार.
अरे काय म्हणायचं काय आहे याला, याचा यालाच मिळ नाही. नेक्स्ट.
संघर्ष आणि संवाद दोन्ही पण ठेवलं पाहिजे.
दोन्ही साधलं पाहिजे. नुसता संघर्ष केला आणि बोलणारच नसतो आपण. जर आपण पेरणी करत असतो आणि सुगी करायला जात नसतो, मला सांगा ते सुगी तर जनावर खाऊन जातील, पाखरं खाऊन जातील आणि आपल्या पदरात काहीच पडणार नाही. ही केलेली पेरणी आहे संघटनांनी. हे संघर्ष म्हणजे पेरणी आहे आणि आता घेण्याची वेळ आली तर त्यावेळेस समाज आपल्याला शासनाबरोबर बसावंच लागेल, डायलॉग करावंच लागेल आणि त्यांच्यापासून मागण्या आपल्या पदरात पाडूनच घ्यावं लागतील. आणि एक फळ आलेल्या झाडालाच आपल्याला दगड मारावे लागतील तर फळ मिळेल. विनाकारण दुसऱ्या झाडाला म्हणजे ज्या लिंबोळीच्या झाडाला दगड मारून उपयोग होणार नाही.
हम्म हे महाशय परभणीत उपोषणाला बसले होते. उपोषणाला नाही, सॉरी, ते काय धरणे, आणि त्या आडून फक्त पाटलांना बदनाम करत होते. शिंदेच्या उमेदवारीसाठी समाजाच्या आडून यांनी भरपूर प्रयत्न केले, पण ते सगळे वाया गेले. बहुतेक आंब्याचं समजून बाबळीलाच गोटे मारले. नेक्स्ट.
या गोष्टींना हात घालण्यासाठी आज या बैठकीचं प्राथमिक स्वरूपात आयोजन करण्यात आलेलं होतं.
ताई तुम्ही पण तुम्ही यांच्या मागे नाही लागायला पाहिजे. समाजात अनेक अडचणी आहे. मुलींचे वसतिगृह आहे, स्कॉलरशिप आहे, फी माफी आहे, अभ्यासिका आहे, अशा अनेक समस्या आहेत. आणि साहेबांनंतर तुमच्याकडून निस्वार्थ या अपेक्षा आहेत आम्हाला. आता राजकारण सोडून द्यावं तुम्ही. जाऊ द्या, जास्त काही बोलत नाही. नेक्स्ट. नका जाऊ द्या. तर मनोज दादांनी एवढी कठोर उपोषणं करून सुद्धा शासनानं दखल घेतली का? नाही. तर मला सांगा तुमची काय दखल घेतील? चाळीस सॉरी लोकांची गॅरंटी आहे मला, गॅरंटीनं सांगतो, पुढं पुढं करणाऱ्या फक्त चार दोन लोकांची तोडी पाणी होईल आणि बाकीच्यांची अरे जरा तरी स्वाभिमानी राहा. बरं, या फोटोत तर बावीसच लोक दिसत आहेत, किती वेळा मोजले तरी. म्हणजे एकाच्या नावे दोन संघटना आहे का? की दोन संघटना मिळून एक प्रतिनिधी पाठवला तिकीट वाचवासाठी? की कागदावर चाळीस आणि मैदानात वीस? काय सोंग उभे करते ती चंद्रकांत पाटील फडणवीसच्या सांगण्यावर. अहो फडणवीस साहेब, आता मराठे फुटत नाही आणि जो फुटला ना त्याला सोडतात इकडं. एक शेर सांगतो, नको शेर गिर काय नको, हा व्हिडिओच पाहून घ्या एकदा दलालांनो.
आणि त्याच्यात आपले नमुने काही दहा पाच जण नसन घेतला तुम्हाला विश्वासात, द्या ना सोडून. झाला असन तुमच्यावर एखाद्यावर अपमान झाला असत, द्या सोडून. नसताना तुम्ही टीव्हीला पेपरला आला एखाद्या दिवशी, द्या जाते जाते सोडून. करा तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं. आमच्याकडून तुमचं मन दुखावलं असत, दुखू द्या एखाद्या वेळेस दुखावलं तर.
एकदा आरक्षण मिळवून दिल्यावर दोन तोंडात हाण आमच्या, काय हरकत नाही. पण आज ती वेळ नाहीये. ही जात खूप दिवसांनी एकत्र आली. ह्या दबावामुळे खूप कामं व्हायला लागलेत आपल्या समाजाचे खूप.
आणि भावांनो, जो गलत है ना उसका विरोध हमेशा सीना ठोक कर कीजिए. इतिहास आपको बागी कह सकता है, गुलाम नहीं. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.